विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन संघटनेचा 48वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात चांदेकसारे येथे संपन्न. विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन संघटनेचा 48वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात चांदेकसारे येथे संपन्न झाला. या निमित्ताने विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियनच्या स्वमालकीच्या जागेवर एकता प्रतिष्ठानच्या कार्यालयाचे उद्घाटन तसेच तांत्रिक भवन व प्रशिक्षण केंद्राचे भूमिपूजन महावितरणचे संचालक राजेंद्र पवार, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार आशुतोष काळे, सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे, राष्ट्रीय दूत विकास बोर्डाचे संचालक राजेश परजणे, शिवसेना जिल्हाप्रमुख नितीन अवताडे, डॉक्टर दत्तात्रय मुळे, मुख्य अभियंता महावितरण नाशिकचे सुंदर लटपटे, मुख्य अभियंता महापारेषण नाशिकचे संजीव भोळे, अधीक्षक अभियंता महापारेषण नाशिकचे श्रीकृष्ण नवलखे, उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी नाशिक प्रमोद राजेभोसले, कार्यकारी अभियंता वितरण संगमनेर प्रदीप वट्टमवार, उपकार्यकारी अभियंता राहता BD Patil, उपकार्यकारी अभियंता कोपरगाव उपविभाग धनंजय धांडे, सनी वाघ, शिवसेना शहर प्रमुख मिलन चव्हाण, साविल इंडस्ट्री, चांदेकसारे ग्रामपंचायतीचे सरपंच किरण होन, उपसरपंच आसिफ शेख, RPIचे अध्यक्ष अनिल नन्नवरे, गोदामाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदिनाथ ढाकणे आदींसह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात केंद्रीय उपसरचिटणीस तथा उपाध्यक्ष नितीन पवार यांनी एकता प्रतिष्ठानचे नियोजित प्रोजेक्ट बाबतीत व्हिडिओ सादरीकरण करून प्रत्येक वास्तूची माहिती दिली. त्यानंतर प्रास्ताविक संघटनेचे सरचिटणीस रवींद्र देवकांत यांनी प्रास्ताविक केले. या प्रसंगी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करून एकता प्रतिष्ठानच्या कामाचा व तांत्रिक कामगारांच्या अडचणी सोडवण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहू अशी ग्वाही दिली. महावितरणचे संचालक राजेंद्र पवार, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, आमदार आशुतोष काळे, विवेक कोल्हे, युनियन व एकता प्रतिष्ठानचे अध्यक्ष रवींद्र बारई यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार युनियन व एकता प्रतिष्ठानचे वतीने वृक्षारोपण, रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अध्यक्ष रवींद्र बारई, उपाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, सरचिटणीस रवींद्र देवकांत, उपसरचिटणीस दिलीप क्षीरसागर, उपसरचिटणीस अनिल लाड, राज्य सचिव गंगाधर भाडुळे, कोषाध्यक्ष कल्याण धुमाळ, विश्वस्त निर्वाह भत्ता RR Patil, विश्वस्त कामगार कल्याण मंडळ ऋषी सावसाकडे, राज्याध्यक्ष विद्युत क्षेत्र तांत्रिक कंत्राटी कामगार युनियन तसेच सदर कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केंद्रीय उपसरचिटणीस तथा एकता प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष नितीन पवार, अहिल्यानगर नाशिक वितरण पारेषण जनरेशनमधील सर्व पदाधिकारी, सभासद यांनी केले. याबद्दल त्यांचा गौरव करण्यात आला. आभार प्रदर्शन केंद्रीय उपसरचिटणीस दिलीप आप्पा क्षीरसागर यांनी केले.
साईबाबा संस्थानचा मुख्य कार्यकारी अधिकारी होतो. मी ॲडिशनल कलेक्टर रँक म्हणून रिटायर झालो.
मी देखील खालपासून आलो होतो. माझ्याकडे किती 100 फायली आल्या तरी मी त्या फायली पूर्ण कधी वाचल्या नाहीत. मी फक्त विषय वाचला आणि यामध्ये काय त्या विषयाचं निराकरण करायचं आहे ती त्या क्षणामध्ये मी फाईल फेकून द्यायचो. अशा दिवसातून मी 100,000 फायली फेकून द्यायचो. आणि ज्या वेळेला मी दारात जो माणूस आला त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून देखील समजायचो की याचं काय काम आहे आणि माझ्या मनात यायचं की याचं हेच काम आहे आणि ते निराकरण मी ताबडतोब करायचो. तसे तुम्हाला या राज्याला लाभलेले पवार साहेब तुमच्यासाठी मला वाटतं एक फार एक चांगल्या प्रकारची देणगी मिळालेली आहे. ते बोलत होते तेव्हा मी ऐकत होतो. मी त्याचप्रमाणे म्हणजे प्रशासनामध्ये जगलेलो आहे. मी खालपासून वरपर्यंत गेलो आणि जो माणूस खालपासून वरपर्यंत येतो ते म्हणाले, मला हे माहीत नव्हतं, परंतु ते जो माणूस खालपासून वरपर्यंत जातो त्याला ही सर्व दुःख माहीत असतात, वेदना माहीत असतात. आणि ते सेक्शन ऑफिसर पासून आज डायरेक्टर या पदापर्यंत गेल्यामुळे तुमच्या सगळ्या वेदना त्यांना माहीत आहे. आणि अत्यंत त्यामुळे जी काही त्यांना जे आता नवीन सांगण्यात आलं या ठिकाणी, ते आल्यानंतर ज्या ज्या काही गोष्टी या ठिकाणी घडल्या त्याला कारणीभूत ते आहेत. आज देशामध्ये मी नेहमी प्रशासनाला मांडायचो, बदलीचं जे धोरण आहे, सर्व ही धोरणं जी आहेत राज्य सरकारची किंवा केंद्र सरकारची, ही धोरणं पूर्णपणे ब्रिटिशकालीन आहेत. आज जरी बरेच कायदे आपण बदलायला लागले आणि या ब्रिटिश काळाच्या कायद्यांमुळे त्यावेळची परिस्थिती, त्यावेळची विचार ती त्यावेळेला त्या काळाला लागू होती, 150-200 वर्षापूर्वीच्या काळाला. आज ती लागू नाही आहे. आज
आणि सर्व प्रकारचे लोक त्यांना भेटत असतात. त्याच पद्धतीने परिस्थिती कशी असू त्याच्यामध्ये आपण आपल्या आरोग्याची काळजी घेऊन किंवा योग्य ती काळजी घेऊन आपण आपलं काम या ठिकाणी केलं पाहिजे. आपल्या ज्या काही अनेक मागण्या आहेत त्याच्यामध्ये भरती ही प्रमुख मागणी आहे. अनेक वर्षांपासून भरती झालेली नाही आणि म्हणून भरती झाली पाहिजे, जेणेकरून जो काही ताण आपल्या प्रत्येक कामगारावर येतोय तो ताण कमी होईल. तर मला असं खात्रीलायक सांगावं वाटतं का महायुती शासन हे प्रत्येक घटकाचा विचार करणारे शासन आहे. त्याच्यामुळे आपले जे काही प्रश्न आहेत ते निश्चितपणाने शासनाच्या माध्यमातून सोडवले जातील अशी खात्री आहे. मी देखील जर काही माझी मदत या कुठल्याही गोष्टीमध्ये लागली तर निश्चितपणाने मी करेल, एवढा शब्द या निमित्ताने देतो. आपल्याला पुन्हा एकदा या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मनापासून शुभेच्छा देतो. आणि ज्या पद्धतीने आपण म्हणतो का ग्राहक आहे तर कंपनी आहे आणि ग्राहकांना चांगली सेवा देणं ही कंपनीची आणि आपल्या सर्व कर्मचाऱ्याची जबाबदारी. आपण सर्वजण युनियनमध्ये आपल्या न्याय हक्कासाठी एकत्र आलेलो आहे. आपल्या ज्या काही अडचणी असतात कंपनीमधल्या त्या मांडतात, परंतु जी काही सेवा आपल्याला ग्राहकांना द्यायची असते, ग्राहकांची कुठे जर अडचण होत असेल तर ती देखील कंपनीकडे मांडण्याचे माध्यम आपणच आहात. त्याच्यामुळे आपण चांगल्या पद्धतीची सेवा देण्याचा प्रयत्न सर्वजण करतात. मी काय म्हणत नाही का सर्वजण चुकीच्या गोष्टी करतात, परंतु काही लोकांमुळं आपली कंपनी बदनाम होते. तर आपण सर्वांनी मिळून जर चांगल्या पद्धतीची सेवा दिली तर निश्चितपणे ग्राहक अजून आपल्याबद्दल किंवा आपला विचार त्या ठिकाणी करतील आणि कंपनी पण आपल्याला त्या पद्धतीने विचार करतील असं मला वाटतं. आपण त्या पद्धतीने सर्वांनी, सर्वजण करतात, पण जे करत नसतील त्यांनी या ठिकाणी विचार करावा.
देतो आणि आमच्या या कोपरगाव नगरीमध्ये आपण सर्व आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. अतिशय चांगल्या ठिकाणी हा प्रकल्प उभा राहतो आहे. 4 जिल्ह्याचे ठिकाण जवळपास 100 किलोमीटरच्या अंतरावर या ठिकाणून आहे. अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल, नाशिक असेल किंवा धुळे असेल आणि त्याचप्रमाणे मनमाड असेल, मालेगाव असेल, अशी शहरं मोठी ही देखील 100 किलोमीटरच्या आत या ठिकाणी येतात. एवढंच नव्हे तर 3 एअरपोर्ट या ठिकाणून आपल्या अगदी जवळ आहे. शिर्डी एअरपोर्ट 21 किलोमीटरवर आहे. त्याचप्रमाणे औरंगाबाद एअरपोर्ट या ठिकाणी 1 तासाच्या अंतरावर आहे आणि ओझर एअरपोर्ट देखील या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे समृद्धी महामार्ग सारखं या राजधानीला आणि उपराजधानीला जोडच्या अंतरावर तासातच तुम्ही मुंबईला पोहोचू शकता आणि 5 तासात नागपूरला पोहोचू शकता. त्याचप्रमाणे रेल्वे ही कोपरगाव नगरीमध्ये आहे आणि मागच्याच 2 आठवड्यापूर्वी या ठिकाणी पुणे कोपरगाव मार्गे नागपूरला वंदे भारत चालू झालेली आहे. अगदी पुण्यावरून येणारे कोणी जरी आपले बांधव असतील तर सकाळी 6:30ला जर बसले तर तुम्ही 9:30ला 3 तासात कोपरगाव रेल्वे स्टेशनला उतरून या ठिकाणी तुम्हाला येता येईल अशी ही स्पॉट आहे. आणि त्याच्यामुळं अतिशय उत्कृष्ट ठिकाण असं या ठिकाणी निवडलेलं आहे, जे भौगोलिकदृष्ट्या सगळ्यांच्या सोयीस्कर आहे. मी संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने, माजी आमदार कोल्हेताईंच्या वतीने आपल्या या संघटनेला 48व्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि कुठलीही अडचण या ठिकाणी आली तर त्या अडचणीसाठी आम्ही सदैव आपली अडचण
कर्मचारी असतील तर ते माझे तांत्रिक बांधव आहेत. ह्या तांत्रिक बांधवाच्या माध्यमातूनच आपण ही महावितरणची एवढी प्रगती साध्य केलेली आहे.
आपण माझ्याविषयी आता थोड्या वेळापूर्वी जे काही ऐकलं ते मी काहीच केलेलं नाही, हे सर्व आपण केलेलं आहे. महावितरणचा जो काही वर्धापन दिन असतो दरवर्षी येतो. 6 जून 2005ला आपली कंपनी झाली, 20वा वर्धापन दिन होता. आपल्या कंपनीचे जे CMD sir आहेत, लोकेश चंद्र सर, त्यांना मी कल्पना मांडली, सर आपण एक दिवसाचा वर्धापन दिन साजरा करण्यापेक्षा आपण जर विद्युत सुरक्षा सप्ताह जर साजरा केला आणि त्यात वेगवेगळ्या ह्या ज्या क्विज असेल, मॅरेथॉन असेल, बाईक रॅली असेल, त्याच्यानंतर निबंध स्पर्धा आणि या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर ग्राहकांचं याच्यातून प्रबोधन होईल आणि वीज सुरक्षेचे जे काही नियम आहेत ते सर्वांना कळतील, माझ्या कर्मचाऱ्यांना कळतील. आणि त्यांनी तात्काळ त्याला मान्यता दिली. आणि बघा, ह्याच्यातनं एक मोठा इतिहास घडला. जागतिक स्तरावर महावितरण कंपनीचं नाव घेतलं जात आहे आणि मोठ्या प्रमाणावर आपल्याला अवॉर्ड्स मिळाले. हे अवॉर्ड्स माझे नाहीत, हे सगळे आपल्या सर्वांचे आहेत, आपल्या कंपनीचे आहेत आणि त्यात सर्व माझ्या तांत्रिक कर्मचाऱ्यांचा सहभाग आहे. महाराष्ट्रभर मी फक्त आदेश दिले, पण त्या आदेशाचं पालन आपण सर्वांनी केलं. त्यामुळे आणि आपली युनियन झाली 48 वर्षाची, मी महावितरण आणि मंडळामध्ये सेवा केली 36 वर्ष आणि या 36 वर्षामध्ये साधारणतः 16 वर्ष मी सेक्शन ऑफिसर म्हणून काम केलंय. त्याच्यामुळे मला जास्तीत जास्त संबंध कोणाशी आला तर माझ्या तांत्रिक बांधवांशी. त्यांच्या अडीअडचणी काय आहेत काय नाही हे मला कळतं. मला कुठल्याही युनियनने येऊन तुमच्याबद्दल सांगायची गरज पण येत नाही, हे असं मला खात्रीने सांगू शकतो. आपले सर्व संघटनांचे पदाधिकारी माझ्याकडे येत असतात, बाजू मांडत असतात, पण ते जेव्हा एखादा विषय सांगत असतात त्याच्या आधीच मी तो सोडवलेला असतो.
दिलं पाहिजे आणि रक्तदानाच्या माध्यमातून जनतेला मदत केली पाहिजे असं आम्ही आवाहन केलं. साहेब, तालुका पातळीवरती शिबिरं घेतली. गावागावामध्ये, माझं एक छोटस गाव आहे सावरगाव म्हणून, त्या गावामध्ये मी शिबिर घेतलं. कोणीही चिंता करत नव्हतं का मला संक्रमण होईल. फक्त एकच ध्येय होतं का जनतेसाठी आपण समोर गेलो पाहिजे. एका छोट्याशा गावामध्ये 109 रक्त आमच्या तांत्रिक कामगार बांधवांनी आजूबाजूच्या येऊन रक्तदान केलं. कुठेही आम्ही थांबलो नाही. आणि RD Devkal साहेब बोलले त्याप्रमाणे 2020 ला जवळपास 750 तांत्रिक कामगार बांधवांनी रक्तदान केलं, जेव्हा की 7,500, 7,500 तांत्रिक कामगारांनी रक्तदान केलं.
संक्रमण थांबलं नव्हतं, 21ला पण होता कोरोना, 21ला पण होता, तेव्हा पण आपण आव्हान केलं. जो संघटनेचा वर्धापन दिवस हा 44वा वर्धापन दिवस होता, तेव्हा पण आपण आव्हान केलं आणि तेव्हा पण माझ्या तांत्रिक कामगार बांधवांनी रक्तदान केलं. साहेब, विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार संघटनेच्या आधिपत्याखाली महाराष्ट्रामध्ये जवळपास साहेब 23 ते 24 पतसंस्था आहेत. आपला तांत्रिक कामगार बांधव एका पतसंस्थेचा सभासद राहत नाही, तो इकडूनही लोन घेते, दुसऱ्याही सोसायटीतून लोन घेते आणि दोन दोन तीन सोसायटीचा लोन घेतल्यानंतर जर त्याच्या दुर्भाग्याने त्याचं जर बरं वाईट झालं तर त्याला मिळणारा शेवटची जी अंतिम राशी आहे.
सन्माननीय युवकांचं स्थान विवेक भैया कोल्हे साहेब यांचं या ठिकाणी शुभागमन.
शकतो हा विचार आला आणि मग आम्ही त्या ठिकाणी आमचे नितीन पवार असतील, आमचे अध्यक्ष असतील, आमचे सगळे पीओबी असतील, दिलीप पप्पा असतील, सगळ्यांची चर्चा केली की इथं आपल्याला विदर्भातून येणारा माणूस इथं समृद्धीला उतरू शकतो, खानदेशमधला माणूस इथं, खानदेशमधला कामगार इथं येऊ शकतो, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा इथं एक साई भक्त ज्या प्रकारे शिर्डीला येतात त्याच्यामुळं महाराष्ट्राचं सेंटर पॉइंट कुठला आपल्याला असावं तर हे शिर्डी हे ठिकाण फायनल झालं. आणि त्या पद्धतीनं एक व्यूहरचना असेल किंवा तुमचं एक मार्गक्रमण असेल संघटनेचं हे सुरू झालं. खासदार साहेब आपल्या एक 5 मिनिटामध्ये येणार आहेत, त्यांचं देखील आपण निश्चितपणे इथं आल्यानंतर स्वागत करू. तर अशा पद्धतीचं नियोजन झालं. नियोजन झाल्यानंतर त्या नियोजनाच्या पाठीमागं कसं लागावं त्याची एक तयारी सुरू झाली. आणि नुकतीच साहेब पगारवाढ झाली होती. आम्ही सभासदांना आव्हान केलं की आपण यावेळच्या पगारवाढ निधी देत असताना तुम्ही सरळ हाताने द्या, तुमचा पैसा वाया जाणार नाही, तुमच्या पैशाची किंमत राखली जाईल, तुमच्या पैशाचा मान राखला जाईल. आणि अशा पद्धतीनं जो काही पैसा आला त्यावर सगळा साहेब पैसा आणि त्यातला बऱ्यापैकी पैसा ही जमीन 4.5 एकर जमीन खरेदी करण्यामध्ये आम्ही तो घालवला. आणि एक आम्ही स्वप्न बाळगलंय, आमच्याकडे पैसा आता आहे का नाही हा आमचा प्रॉब्लेमच नाही, तो आमचा प्रश्नच नाही. आम्ही एकदा मनात घेतले ना ही करायची आहे, आम्ही सभासदांच्या दारात जाऊ. अनेक कार्यकर्ते साहेब असे आहेत की त्यांना सहज जरी तुम्ही आव्हान केलं तरी लाखो रुपये गोळा करणारा आमचा आजही कामगार आहे आणि त्याचा मला पूर्णपणे अभिमान आहे. आणि त्यांच्या विश्वासावर हे भविष्यातलं जे आमचं तांत्रिक भवन असेल, तुमचं रिसॉर्ट असेल, तुमचं रिसेप्शन टावर असतील, हे सगळं आम्ही निश्चितपणे येत्या 2 वर्षामध्ये संघटनेचा 50वा वर्धापन दिन होत असताना, सुवर्ण महोत्सवी वर्धापन दिन होत असताना ते एक गिफ्ट आजी माजी सभासद असतील, आजी माजी पदाधिकारी असतील, सगळ्यांना देण्याचा आमचा सगळ्यांच्या केंद्रीय पदाधिकाऱ्यांचा तो एक मानस आहे. आणि निश्चितपणे ज्या पद्धतीने आम्ही साहेब आम्हाला इथं कुठल्या म्हणजे मुळामध्ये सगळे आम्ही सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी एक निस्वार्थ भावनेनं काम करतोय. अगदी इथं.